अंदाज दिला त्याच्यानंतर आपण आता पूर्व विदर्भाकडून पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पूर्व विदर्भ नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अकोला वाशिम हिंगोली बुलढाणा जळगाव या जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या इकडे एकोणतीस जूनला म्हणजे आजही तिकडे पाऊस पडणार आहे पण एक तारखेपासून एक एक जून दोन तीन एक, दु, एक दोन तीन जुलैला मात्र तुमच्या इकडं मुसळधार पाऊस पडणार आहे विदर्भ पूर्व विदर्भ सहा जिल्ह्या आणि पश्चिम विदर्भ पाच अकरा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे कुठं अतिवृष्टी होणार आहे कुठं भाग बदलत पाऊस पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे पण सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये खूप जोरात पाऊस पडणार आहे देखील खूप पडणार आहे नागपूरकडे देखील खूप पडणार आहे अमरावतीकडे जोरात पडणार आहे अकोल्याकडे जोरात पडणार आहे वाशिम जिल्हा जोरात राहणार आहे हिंगोलीकडे राहणार आहे त्याच्यानंतर अकोला बुलढाणा जे असं राहणार आहे जळपाव जाऊ घाटाच्या खाली जास्त राहणार आहे जळगावला जास्त राहणार आहे तिकडं पाऊस पडत असल्यामुळं त्याच्यामुळे जालन्याला देखील पाऊस पडणार आहे संभाजीनगरला देखील पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे विदर्भ म पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्या त्याच्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्राकडं होऊ पश्चिम महाराष्ट्राकडे म्हणजे आज एकोणतीस जूनपासून म्हणजे आज देखील पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारच्या बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पाऊस सुरू होणार आहे सांगलीकडं साताऱ्याकडं त्याच्यानंतर पंढरपूरकडला देखील नगर जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे म्हणूनही पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा सोलापूरकडे देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे सोलापूरच्या शेतकऱ्या खूप येत आहेत धार्श्वचे देखील येत आहेत ते पाऊस नाही म्हणून त्यांच्या देखील आज सुरुवात होणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर कोकणपट्टी आणि घाटमात्यावरल्या भागातल्या सर्व जनतेला आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो की कोकणपट्टी घाटमा घाटमात्यावरला पाऊस मात्र कायम चालूच राहणार आहे ते काही बंद होणार नाही म्हणून हे त्यांनी लक्षात घेतात त्याच्यानंतर आता उत्तर महाराष्ट्राकडं होळू उत्तर महाराष्ट्राकडे सांगायचं झालं तर नाशिक जिल्ह्याकडे जोरदार पाऊस सुरू राहणार आहे त्यांचा पाऊस काही बंद होणार नाही म्हणून हा अंदाज त्यांनी लक्षात घ्यायचा न धुळे नंदुरबार जळगाव या चाळीसगाव पारोळा या ठिकाणी देखील ह्या म्हणजे एकोणतीस आजपासून एकोणतीस जूनपासून तर तीन जुलैपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष देत आहे हे झालं आता संपूर्ण जिल्ह्याचं सांगितलं त्याच्यानंतर आपल्या बाजूला मध्य प्रदेश आहे त्याच्यानंतर गुजरात आणि राजस्थान आहे म्हणजे ह्या म्हणजे एकोणतीसपासून तर तीन जुलैपर्यंत गुजरात मध्य प्रदेश आणि राजस्थानकडे पाऊस पडत असल्यामुळं त्याचा असर आपल्या महाराष्ट्रा उभी हो होणार आहे म्हणून हे ल त्यांनी लक्ष द्यायचं पण राज्यात याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की पाच जु पाच जुलै सहा जुलै आणि सात चार जुलै दरम्यान परत राज्यामध्ये पाऊस भाग बदलत येणार आहे म्हणूनही हे लक्ष द्यायचं त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरामध्ये देखील राज्यात पाऊस असणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात असा एकदम एक महिन्याचा एक पंधरा दिवसाचा वीस दिवसाचा खंड पडणार नाही पाऊस येतच राहणार आज ह्या भागात राहिला तो दुसऱ्या भागात राहील पण राज्यात पाऊस कंटिन्यू चालूच राहणार आहे खंड कसा असो तुम्हाला सांगतो आतापर्यंत मागचे जे खंड होते वीस वीस दिवस महाराष्ट्रात कुठंच पाऊस पाहायला भेटत नव्हता त्याला खंड मानता पण एक दोन दिवस पाऊस उघडत नाही त्याला लोक खंड मानतात म्हणून हे चुकीचं आहे म्हणून तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात पाऊस पडतच राहणार आहे फक्त वेगवेगळ्या भागात पडत राहणार आहे हे सगळ्यांनी अंदाज लक्षात घेता आणि हे जे अंदाज दिला आहे